राज्यभरात संवाद चिमुकल्याची हा अभियान. आमदार राजेश दादा पाडवी यांनी शासकीय आदिवासी अमोनी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांसोबत एक रात्र मुक्काम. राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री माननीय ना. देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके साहेब यांच्या संकल्पनेतून राज्यभरात संवाद चिमुकल्याची हा अभियान राबवला जात आहे. या अभियानानिमित्ताने शहादा तळोदा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राजेश दादा पाडवी यांनी शासकीय आदिवासी अमोनी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांसोबत एक रात्र मुक्काम केला. राज्य सरकार आदिवासी आणि आदिवासी विद्यार्थ्यांसाठी प्रयत्नशील असून शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवल्या जावा यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यांनी गांभीर्याने दखल घेतली असून यामुळे संवाद चिमुकल्याशी हा कार्यक्रम राबवला जात असून या कार्यक्रमात शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश दादा पाडवी यांनी देखील सहभाग घेतला. आदिवासी आश्रमशाळा अनेक समस्या आहेत, या समस्या दूर करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असून राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विद्यार्थ्यांना संदर्भात गांभीर्याने विचार करत असून विद्यार्थ्यांना कुठलाही सुविधांपासून वंचित राहता यावं नाही यासाठी प्रयत्न केला जात असून त्याच निमित्ताने आमदार राजेश पाडवी देखील विचार करत असून मुलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांनी अमोनी आश्रम शाळेत जाऊन विद्यार्थ्यांची संवाद साधत एक रात्र मुक्काम केला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांची सुरुवात साधला असून विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या समस्या आमदारांना सांगितल्या. सोबतच आमदार यांनी शिक्षणासंदर्भात माहिती घेतली आणि विद्यार्थ्यांच्या समस्या तात्काळ दूर करण्यासाठी राजेश पाडवी सकारात्मक असून विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करणार आहेत. रात्रभर मुक्काम केल्यानंतर सकाळी उठून विद्यार्थ्यांसोबत व्यायाम देखील केलं, त्यामुळे विद्यार्थ्यांनी मन भरून आमदार राजेश पाडवी यांच्या कौतुक केलं. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.